I News.
महिलांना एकत्र येऊन संवाद साधण्यासाठी, आपले विचार मांडण्यासाठी व सुप्त कलागुणांना वाव मिळण्यासाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम हे आजही एक प्रभावी व्यासपीठ ठरत असल्याचे चित्र satana येथे पाहावयाला मिळाले. संक्रांतीच्या मंगलमय पर्वावर वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या अध्यक्षा व नवनिर्वाचित नगरसेविका जयश्रीताई गरुड यांच्या पुढाकाराने आयोजित हळदी कुंकू कार्यक्रमात शहरातील सर्व स्तरांतील महिलांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. प्रभाग क्रमांक दोन येथील मोकळ्या मैदानावर आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त नगराध्यक्ष हर्षदा पाटील होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून बाजार समितीच्या सभापती सिंधुताई सोनवणे, सुरेखा भुसे, अर्चना सोनवणे, लताताई बच्छाव यांच्यासह शहरातील नवनिर्वाचित नगरसेविका उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे पालिकेतील झाडू महिला कामगारांना सन्मानपूर्वक निमंत्रित करून मुख्य प्रवाहात सहभागी करून घेण्यात आले. हळदी कुंकवाच्या पारंपरिक कार्यक्रमात आपल्यालाही सन्मानाने स्थान मिळाल्याची भावना अनेक महिला कामगारांच्या डोळ्यांतून अश्रुवाटे व्यक्त होत होती. सामाजिक भेदभाव न ठेवता सर्व महिलांना समान सन्मान देण्याचा संदेश या कार्यक्रमातून प्रभावीपणे देण्यात आला. कार्यक्रमात विविध मनोरंजक व कौशल्याधारित स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांमधून महिलांमधील कला, आत्मविश्वास व सर्जनशीलतेचे दर्शन घडले. नृत्य, गायन, खेळ तसेच इतर कलागुण सादर करताना महिलांनी उपस्थितांची भरभरून दाद मिळवली. स्पर्धांतील विजेत्या महिलांना आकर्षक बक्षिसांचे वितरण करण्यात आले. मनोरंजन कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्यात सांबळ या पारंपरिक वाद्यावर महिलांनी ठेका धरत पारंपरिक संस्कृतीची झलक दाखवली व कार्यक्रमात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले.
Yes, okay.
यावेळी बोलताना नगराध्यक्ष हर्षदा पाटील यांनी शहरातील सर्व स्तरांतील महिलांना कोणताही भेदभाव न करता सन्मानपूर्वक वागणूक दिली जाईल अशी ग्वाही दिली. महिलांचे सक्षमीकरण आणि सामाजिक एकोपा जपण्यासाठी अशा उपक्रमांची गरज असल्याचे त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाच्या शेवटी सुवासिनींनी एकमेकींना हळदी कुंकू लावत कौटुंबिक विचारपूस केली व वैचारिक देवाणघेवाण केली. आयोजक नगरसेविका जयश्रीताई गरुड यांनी सर्व महिलांना तिळगुळ व भेटवस्तू देऊन वाण लावले. कार्यक्रमास आलेल्या महिला भगिनींचे स्वागत गार्गी गुजर यांनी केले, तर आभार सीमा योगेश सोनवणे यांनी मानले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका प्रियंका खैरनार यांनी प्रभावीपणे केले. हा कार्यक्रम केवळ हळदी कुंकवापुरता मर्यादित न राहता महिलांच्या एकतेचे, सन्मानाचे व कलागुणांच्या सादरीकरणाचे प्रभावी व्यासपीठ ठरला.
आणि नाही का आपण छोटासा एक एन्जॉय म्हणून हळदी कुंकू एक निमित्त, पण सगळ्या प्रभागातील महिला एकत्र आल्या, कुठेतरी त्यांना एक छानसं व्यासपीठ, गप्पा, कुठेतरी त्यांचा आनंद, कुटुंबातलं सुख दुःख बाजूला ठेवून इथं कुठेतरी व्यासपीठावर आल्या आणि मला हे बघून खूप छान वाटलं. आणि सगळ्या महिला एवढ्या छान आनंद घेऊन राहिल्या. पण असंच थांबा, आपण आता थोड्याच वेळात हळदी कुंकू चालू करतोय आणि मी प्रत्येकाला भेटायला येते, एवढं बोलते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
I News.
आपल्या I news चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.